स्वर्गीय रसिक भाऊ धाडीवाला असू द्या, जाकीर आपल्या शहीद खान पठाण असू द्या, या लोकांनी ही नगरी उभी केलेली आहे. मग आज प्रकाश शेठ धारीवाल सुद्धा स्वतःचे दोन पैसे खर्च करून निधी मिळेल का नाही मिळेल याची तमा न बाळगता, परंतु या नगरीचा माझा विकास झाला पाहिजे ही भूमिका ते सातत्यानं मांडतात. आपल्या पदरचे दोन पैसे गेले तरी खर्च करतात, लोकांना मदत करतात. व्यापारी म्हणजे व्यावसायिक असणारा माणूस म्हणजे आपल्याला प्रकाश शेठ धारीवाल एक खऱ्या अर्थानं ज्वलंत उदाहरण आहे. देश पातळीवरचा एक उद्योजक आपल्या नगरीमध्ये जन्माला आलेला आहे. वडिलांच्या बरोबरीनं ते काम करतायत. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा जे अपुरे प्रश्न राहिलेले आहेत, सगळीच शहरातले लोक श्रीमंत आहेत असं अजिबात नाही. जे गरीब आणि उपेक्षित लोक राहिलेले आहेत, घरकुलापासून वंचित असतील, या सगळ्या लोकांना समन्वयानं न्याय देण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न केला पाहिजे. ही भूमिका माझ्या राजकारणाच्या जीवनामध्ये मी बाळगलेली आहे. म्हणजे याच्यासाठी ही मी उमेदवारी मागण्याचा या निमित्तानं प्रयत्न करतोय. त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे शासन काय करू शकतं, शाळा असू द्या, कॉलेज असू द्या, व्यायामशाळा असू द्या, सभामंडप असू द्या, छोटे छोटे रस्ते असू द्या, बांधबंदिस्ते असू द्या, आपल्याला शिव रस्त्यांपासून तर गावातल्या अनेक लोकांना थोडीशी मदत व्हावी या दृष्टीने कोणी प्लॅनिंग केलेलं नाही. ते प्लॅनिंग असावा. ज्या गावात सगळ्या सुविधा झाल्या तर कोणत्या सुविधांना प्राधान्य देणं गरजेचं आहे.